नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आमच्या युवराजचा जन्मदिवस असल्यामुळे आम्ही कन्याकुमारी धनुष्यकोडी, जे आपल्या भारताचा आखरी टोक आहे, येथे आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत. माझ्यासोबत सचिन पतंगे आणि किशोर कल्याणकर हे आमचे मित्र आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, हे आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत आणि समुद्राचा पण आनंद घेत आहोत. हे पाहू शकता, खूप असा निर्मळ समुद्र आहे मित्रांनो. आणि इथून काही अंतरावरच श्रीलंकेची बॉर्डर आहे. हे पाहू शकता मित्रांनो, समुद्र दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता, खूप असा महाकाय समुद्र आहे. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, धनुष्यकोडी येथून जवळच आहे. हे पाहू शकता, जे रामसेतू झालेलं आहे मित्रांनो, इथंच आहे. आणि हे पाहू शकता स्वामी विवेकानंद यांचे स्मारक आणि इथं पुतळा खूप मोठा केलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, जहाजामध्ये आम्ही जात आहोत स्मारकामध्ये. हे पाहू शकता.